लग्नानंतर, मूल झाल्यानंतर किंवा चॉइस म्हणून homemaker होणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण आपल्या समाजात मोठं आहे. homemaker या थेट पैसे कमवत नसल्या तरी त्या घराचं उत्तम बजेटिंग करत निगुतीनं संसाराच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात. त्यामुळेच फायनान्शियल प्लॅनिंगमधले कोणते मंत्र, फंडे हे त्यांनी आत्मसात करायला हवेत हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूक सजग श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्या सोबत आहेत. Hello Bhushan.
Hello Niranjan, how are you?
एकदम मस्त. आणि आपला न्यू इयरचा एपिसोड एकदम छान झालेला आहे. सो आपण होममेकर्स विषयी आज बोलतोय आणि याचं विशेष कारण आहे कारण होममेकर्ससाठी दिवाळीच्या सुमारास एक आगळा वेगळा कार्यक्रम क्रिसेंटतर्फे आपण आयोजित केलेला आणि त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला. आणि माझ्या असं कानावर आलंय की माहितीशीर सूत्रांनुसार की तुम्हाला त्या संदर्भात राजस्थानमधनं पण खूप क्वेरीज आहेत, तर आम्हाला हे सगळं जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाविषयी आणि एकूणच पुढच्या घडामोडींविषयी आम्हाला सांगाल थोडं.
अतिशय उत्तम कार्यक्रम. सांगायला नक्की आवडेल सगळ्या श्रोत्यांना निरंजन मला, की होम मेकर्स डे ॲक्च्युली ही संकल्पना आपण पहिल्यांदा भारतात सुरू केली की असा काही डे असावा, याच्यावर बराच विचार, बराच काथ्याकूट करण्यात आला. ओके. आणि त्यानंतर 3 नोव्हेंबर ॲक्च्युली हा homemaker डे आहे. हा गेली 125 वर्ष अमेरिकेत साजरा होतोय.
काय सांगता? बर, पण आपल्याकडे माहीत नाहीये अजूनही.
आपल्याकडे माहिती नाही आणि तो माहिती करून देण्याची जबाबदारी क्रिसेंटनं किंवा ते काय म्हणता येईल की तो धनुष्यबाण क्रिसेंटनं पेलवला. ओके. आणि सक्सेसफुली तो सार्थ करून दाखवला. सो साधारण 327 महिला या कार्यक्रमाला हजर होत्या आणि 327 महिलांना सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 शांत बसवणं हीच सगळ्यात मोठी टास्क होती आणि ती हा खरंच मोठा धनुष्यबाण होता असं मला जाणवलं आणि कार्यक्रम पार पडला याचं समाधानही लाभलं. पण हा कार्यक्रम आगळावेगळा आणि कशा पद्धतीने साजरा करण्यात आला, तर आपण साधारण 3 ते 4 स्पीकर्स याच्यात बोलवले होते. पहिले स्पीकर ज्या होत्या त्या प्रतीक्षा तोंडवलकर, ज्या SBIच्या AGM आहेत मुंबईमध्ये, ज्यांचं करिअरची सुरुवात ही एक वॉटर गर्ल म्हणून झाली आणि त्यांनी उत्तमरित्या आत्तापर्यंत त्या करिअरचा पाथ आज त्या AGM आहेत, 38 वर्ष त्या काम करतायत. तर त्यांचं ओव्हरऑल मोटिवेशन ह्या सगळ्या महिलांना मिळालं की माणूस कुठेही शिक्षणामुळे कमी न पडता टप्प्याटप्प्याने शिक्षण घेऊन स्वतःच्या आयुष्याची वृद्धी ही कशी साध्य करू शकतो, किंबहुना फायनान्शियल आणि माझ्या जीवनाचा आनंद हा मी कसा एकत्र अबाधित ठेवू शकते हे त्या महिलेकडून बघून जाणवलं. दुसऱ्या महिला ज्या होत्या त्यांचं नाव डॉक्टर रुमादेवी, या राजस्थानमधून आहेत आणि यांनी ओव्हरऑलच वयाच्या 34व्या वर्षी केलेली अचिव्हमेंट जे बघताना अतिशय डोळे पाणावले, भरून आले. आणि त्यांनी जी त्यांच्याबद्दलची माहिती दिली की जे त्यांचं करिअर ज्या पद्धतीने गेलं, ज्या कुटुंबातून त्या आल्या आणि आज त्या 30,000 महिलांसाठी काम करतायत, एक योग्य अंत्रप्रेनर म्हणून काम करतायत. 7वी पास असून देखील कुठेही न डगमगता, कुठेही न घाबरता त्यांनी या महिलांसाठी काम कसं मिळवलं आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीतून सुद्धा त्यांना कसा सपोर्ट झाला किंवा त्यांनी तिथे जाऊन लेक्चर कसं दिलं अमेरिकेत, किंबहुना भारतात नारी शक्ती पुरस्कार मिळवणारी 30,000 महिलांना सांभाळणारी अशी महिला रुमादेवी, ज्यांना आपण ह्या कार्यक्रमात आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाची म्हणजे ह्या कार्यक्रमात सुसूत्रता तर आणलीच, पण ह्या कार्यक्रमाची शोभा देखील वाढवली. सो असा पूर्ण दिवसाचा एक आगळावेगळा सोहळा आपण क्रिसंटतर्फे होममेकर्स डे म्हणून साजरा केला. हा दरवर्षी साजरा करण्याचा, त्याला असं म्हणू शकू आपण की हा दरवर्षी आम्ही साजरा करणार आहोत. तिथे येणाऱ्या प्रत्येक महिलेनं हे वचन दिलंय की आम्ही येताना एक महिला 10 महिलांना घेऊन येईल, कारण हा कार्यक्रम हा प्रत्येकीला आवडला. कारण नुसतीच भाषणं नसून उत्तम खेळ झालेत, डान्स झाला, त्यांना एक पुस्तक देखील गिफ्ट करण्यात आलं, जे आपण स्पेसिफिकली होममेकर्स आणि त्यांचे फायनान्सेस किंवा त्यांच्या आयुष्यातले प्रश्न आणि त्याला फायनान्सची जोड दिली. म्हणजे त्यांना एक homemaker घराला आर्थिक साक्षर कसं करू शकते, ॲट the same time ती एक आर्थिक पाठबळ कसं असू शकते, याचं देखील आपण भान त्यांना त्या कार्यक्रमातून दिलं. आणि असा हा एक आगळावेगळा कार्यक्रम होता हे सांगायला मला आवडेल.
वा, खरोखर हा खूपच नोबेल असा सोशल कॉज होता आणि त्या दिवशी ज्या मोठ्या संख्येने महिला आल्या आणि दिवस त्यांनी जो एन्जॉय केला ज्या प्रकारे, ते खरोखर खूप आगळं वेगळं स्वरूप त्याचं होतं. आणि मला खात्री आहे, म्हणजे याचा मेन उद्देश हा होता की होम मेकर्सला आपल्या समाजात, आपल्या घरांमध्ये अजूनही जेवढी त्यांना महत्त्व द्यायला पाहिजे तेवढं दिलं जात नाही. तर मला खात्री आहे की अशा प्रकारच्या इनिशिएटिव्हमधून वारंवार क्रिसेंटतर्फे सुरू आहेत आणि यातनं नक्कीच आपण एक बदल घडवण्याचा आपल्या दृष्टीने छोटा प्रयत्न आपण करतोय.
सो मला सांगायला आणि ॲड करायला आवडेल निरंजन, जो टॉपिक तुम्ही नंतर बोललात की बाबा स्त्रियांकडे किंवा होम मेकर्सकडे तेवढं तिला महत्त्वाचं स्थान नाही आहे किंवा तिला तो ग्रॅटिट्यूड दिला जात नाही आहे. पण ह्या कार्यक्रमानंतर मला असंख्य नवऱ्यांचे फोन आलेत आणि त्यांनी तो ग्रॅटिट्यूड तिच्याबद्दलचा दर्शवला. त्या कार्यक्रमाची त्यांनी नक्कीच तिच्या माध्यमातून स्तुती केली आणि माझी घरातली महिला किंवा homemaker ही माझ्यासाठी कशी महत्त्वाचं योगदान देऊ शकते हे त्यांना माहिती नाही असं नाही आहे, पण ते नव्यानं त्या नवऱ्यांना देखील जाणवलं. हेच या कार्यक्रमाचं खरं यश आहे.
वा, आणि मला वाटतंय की तुम्ही मला बोलताना सांगितलं की रुमादेवींना पण ही कॉन्सेप्ट एवढी आवडली की त्यांनी तुम्हाला खास इन्व्हाइट केलेलं आहे राजस्थानमध्ये आणि त्यांच्या संस्थेच्या बाकी महिलांसोबतही तुम्ही आता काम करताय मला वाटतं.
येस निरंजन, आपण 24 डिसेंबर या दिवशी गेलेलो आहोत तिथे आणि तिथे त्या महिलांनी म्हणजे तिथे हातावर पोट असणाऱ्या महिला त्यांच्याबरोबर काम करतात की ज्यांना रोजचं उत्पन्न साधारण 500 रुपये, 600 रुपये किंबहुना त्यापेक्षा देखील कमी असेल, अशा महिला काम करतात. तर त्यांनी आर्थिक नियोजन कसं करावं, किंबहुना त्यांना आर्थिक वृद्धी कशी मिळावी आणि त्यातून त्यांचं ओव्हरऑलच ग्रोथ कशी व्हावी याच्याविषयी आपण एक सेशन घेतला आणि तो त्यांना अत्यंत आवडला आणि त्या महिला हळूहळू आमच्याशी जोडल्या जात आहेत. आणि मला खरंच आनंद आहे की समाजाच्या अशा एका वर्गासाठी क्रिसेंट किंवा भूषणवाणी हे काम करतायत, एंटायर क्रिसेंटची टीम काम करते आणि हे सांगताना मन भारावून पण येतं आणि आनंद देखील होतो.
वा, खरंच खूपच हे स्तुत्य असं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे आणि त्यात तुम्हाला निश्चित यश मिळणार यात मला तरी काही शंका वाटत नाहीये. तुम्ही आत्ता बोलताना एक खूप महत्त्वाचा मुद्दा नमूद केलात की होममेकर्सचं आर्थिक नियोजन, त्यांना ते आर्थिक भान यावं यासाठी किंवा या विषयाकडे तुम्ही कसं बघताय?
होममेकर्सला आर्थिक भान नाही आहे असं अजिबात नाही आहे, कारण homemaker ही खरी घराची आर्थिक घडी बसवणारी स्त्री आहे. आणि मला असं म्हणता येईल की आपण बऱ्याचदा असा शब्द वापरतो की माझ्या घराची फायनान्स मिनिस्टर असं आपण म्हणतो, आनंदाने म्हणतो किंवा रागवून देखील म्हणतो, पण खरोखरीच ती एक फायनान्स मिनिस्टर आहे. जर शांतपणे ऑब्झर्व केलं की एक महिला कुटुंबासाठी प्रत्येक आर्थिक निर्णय घेताना म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला खर्च करण्यासाठी, घरासाठी खर्च करण्यासाठी दिलेले पैसे याचं नियोजन ती कसं करते, बरोबर 30 दिवसात त्या पैशांचा योग्य विनियोग कसा करते, मग ते घरच्यांची हेल्थ सांभाळण्यासाठी असो किंबहुना घरच्यांना लागणारे सगळे खाद्यपदार्थ देण्यासाठी असो किंबहुना लागणाऱ्या अदर घरातल्या गरजा असो, या सगळ्या ती उत्तम कशा भागवते. परंतु तिने देखील स्वतःचं स्वास्थ्य जपावं हेच आपण आपल्या पुस्तकातून देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे जर कोणी ते पुस्तक वाचलेलं नसेल तर प्लीज आमच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि ते पुस्तक घेऊन जा, ते पुस्तक वाचा. सो त्यातून तुम्हाला आर्थिक नियोजनाचे धडे देखील मिळतील. ॲट the same time जीवनाकडे बघण्याचा नवीन दृष्टिकोन, एक नवीन दृष्टी तुम्हाला मिळणार आहे. सो आर्थिक नियोजन आणि होममेकर्स याचे सांगड जर घालायची असेल तर आज मला नवऱ्याकडून किंवा माझ्याकडे येणारे पैसे महिन्याच्या काठी जे असतील त्यातून मी 500 रुपये, 1000 रुपये जरी मी बाजूला काढू शकले आणि त्याची योग्य इन्व्हेस्टमेंटचं दृष्टिकोन जर मी ठेवू शकले किंबहुना त्याच्या रिलेटेड काही गोष्टी करू शकले आणि ती इन्व्हेस्टमेंट 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष अशी जर मी करू शकले किंबहुना माझे छोटे छोटे आनंद त्यातून मी मिळवू शकले तर माझी डिपेंडन्सी हळूहळू नवऱ्यावरची किंबहुना कुटुंबात येणाऱ्या पैशांवरची कमी होईल आणि मी देखील आर्थिक फ्री होऊ शकेल. असं होममेकर्सने आर्थिक नियोजनाकडे बघायला हरकत नाही आणि आर्थिक नियोजन करायला हरकत नाही.
तुम्ही सांगताय ते अगदी बरोबर आहे. म्हणजे त्यांना आर्थिक भान हे असतंच, पण बऱ्याचदा काय होतं की मी पैसे कमवत नाही तर मी कसं पैशांच्या व्यवहारात लक्ष घालू, असा एक गिल्ट अनेक होममेकर्सच्या मनात असतो. काय सांगाल तुम्ही?
निरंजन, हा गिल्ट आहे हे नक्की आहे. पण ही जी homemaker आहे, ही जी स्त्री आहे, ती भाजी आणायला गेली तर कुठली भाजी कुठल्या काळात स्वस्त मिळतीये, म्हणजे कुठल्या ऋतूत, काळात म्हणण्यापेक्षा कुठल्या ऋतूत मला स्वस्त मिळतीये, जेणेकरून आणि त्या ऋतूत ती भाजी खाल्ल्यानं किंबहुना ते फळं खाल्ल्यानं शरीराला किती साथ मिळणार आहे किंवा शरीर किती व्यवस्थित जपलं जाणार आहे याचं देखील तिला भान आहे. सो ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार एक homemaker करतीये, घरासाठी करतीये, घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी करतीये. सो हे भान तिच्याकडे नक्की आहे. पण हे भान सांभाळताना मग तिची आर्थिक ताण तिच्यावर जो येतोय किंवा ते बजेट सांभाळताना तिला जे तारेवरची कसरत करायला लागते, तर त्यात ती तारेवरची कसरत होऊ नये आणि म्हणूनच ते आर्थिक नियोजन तिने जर योग्य पद्धतीने सांभाळलं आणि राहिलेल्या पैशांचा किंबहुना जे काही पैसे तिच्याकडे वाचतील आणि ते जर वाचवता आलेत या गोष्टींमधून आणि ते योग्य पद्धतीने इन्व्हेस्ट झाले, तर तिला देखील तिचं आर्थिक स्वातंत्र्य हे मिळू शकतं. पण हे निर्णय तिने घ्यावेत, कुठेही त्या निर्णयाला मागे पडू नये आणि मी ते निर्णय घेऊ शकत नाही, मी पैसे कमवत नाही आहे म्हणून मी ते निर्णय घेऊ नये, असं कुठेही मनात विचार न करता या गोष्टींचा तिने पुढे येऊन विचार करावा. कारण एक स्त्री जर आर्थिक सक्षम झाली, कारण ती सक्षम आहेच, ती पैसे कमवत नसली तरी ती सक्षम आहे, ती कुटुंबाला पूर्ण जोपासतीये, सांभाळतीये, प्रेमानं पुढे नेण्याचा प्रयत्न करतीये, तर त्याच पद्धतीने तिने आर्थिक स्वतःचं स्वातंत्र्य सांभाळण्यासाठी देखील पुढे यावं, म्हणजे मग तिचं आर्थिक स्वातंत्र्य हे अबाधित राहील आणि तिला जीवनाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल.
तुम्ही सांगताय ते पटतंय. फक्त आज झालंय काय की महागाई एवढी वाढलेली आहे की ते खर्चच आटोक्यात येत नाहीत, अशी अनेक होममेकर्सची आपण म्हणू की तक्रार असते. तर ते वाढते खर्च नियंत्रित आणण्यासाठी किंवा घराचं बजेट आखण्यासाठी होममेकर्सनी नेमकी काय पावलं उचलायला हवीत असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे हा प्रश्न थोडासा ट्रिकी आहे असं माझं मत आहे, कारण homemaker ही ऑलरेडी महत्त्वाची भूमिका बजावतीये. आता ती बजावताना तिने काय गोष्टी लक्षात घ्यायला हव्या, म्हणजे तिचं आर्थिक गोष्टी ह्या साध्यही होऊ शकतील, ॲट the same time तिचे वाढते खर्च हे कंट्रोलमध्ये राहू शकतील. सो homemaker जेव्हा कुटुंबाचं नियोजन करते, कुटुंबाच्या आर्थिक गोष्टींचं नियोजन करते तिला मिळालेल्या पैशांमधून. आता कुटुंब म्हणून एक कुटुंब समजा मूव्ही बघायला जात असेल मल्टिप्लेक्समध्ये आणि अशी डिमांड आहे मुलांची की बाबा एक नवीन कलाकार आलेला आहे आणि त्याची मूव्ही आहे आणि आम्हाला फर्स्ट डे फर्स्ट शो संध्याकाळी बघायचा आहे, पण त्याच्यासाठी खर्च हा साधारण 4,000 रुपये लागणार आहे.
कारण 4 लोकांची कुटुंबातली तिकीटं आहेत, तिथे हॉटेलिंगचा खर्च आहे, हा सगळा मिळून 4,000 रुपये लागणार आहे. तर तिने एक सोपी गोष्ट करायची, ज्याला आपण मायक्रो मॅनेजमेंट असाही शब्द वापरू शकतो. ही सोपी गोष्ट काय की तिने शुक्रवारी संध्याकाळी जो फर्स्ट डे फर्स्ट शो आहे तिथे न जाता शनिवारी सकाळचं प्लॅनिंग करायचं आहे. म्हणजेच तिचा अर्धा पैसा हा वाचणार आहे आणि तोच पैसा तिला गुंतवणुकीसाठी कामाला येणार आहे. सो अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आनंदही अबाधित ठेवायचा आहे. ॲट the same time तिथून माझे पैसे कसे वाचू शकतात, इतकं मायक्रो मॅनेजमेंट जर आपण केलं तर आपले पैसे हे आपण इन्व्हेस्ट देखील करू शकतो आणि homemaker म्हणून आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार देखील लावू शकतो.
बरोबर. आपला पॉडकास्ट भूषण जसा पुण्या मुंबईत ऐकला जातो तसाच तो ग्रामीण भागातही ऐकला जातो आणि आज 21व्या शतकातही अनेक होममेकर्सचं स्वतःचं बँक अकाउंटही नसतं, ही वस्तुस्थिती आहे. तर ते असलं म्हणजे मुळात बँक अकाउंट हे प्रत्येक होममेकरचं असावं का? आणि ते जर असेल तर त्यातूनच बचतीची आणि गुंतवणुकीची सवय ही लागू शकते?
निरंजन, बँक अकाउंट हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं असावं. ओके, मग ती होममेकर्स असेल किंवा ती homemaker नसेल, बँक अकाउंट असणं ही काळाची गरज आहे. का? तर ह्याचं एक कारण असं आहे की मी जगात कुठेही फिरत असेल तर माझी बँक ही जर माझ्या मोबाईलला लिंक आहे तर माझं खर्च करणं साधारण सहज शक्य होतं. कारण प्रत्येक वेळी मी कॅश ही घेऊन जाऊ शकतो किंवा कॅश बाळगू शकतो. त्याच्यातले धोके, फायदे, तोटे हे डिस्कशनचा पार्ट आहे, पण ते मी कॅरी करू शकतो असं नाही आहे. त्यामुळे माझा मोबाईल, त्याच्यात माझं बँकिंग हे असू शकतं आणि मग मला त्या मोबाईलच्या माध्यमातून खर्च हा करता येऊ शकतो. इथे मला सांगायला असं आवर्जून आवडेल की प्रत्येक गृहिणीचं, प्रत्येक होममेकर्सचं बँक अकाउंट असणं म्हणजे त्या बँकेत सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये पैसे असणं म्हणजेच त्या बँकेचा कासा ज्याला आपण म्हणतो, त्याला करंट अकाउंट सेव्हिंग अकाउंटचा बॅलन्स असं म्हणतात. हा बँकेचा जितका कासा मोठा असेल तेवढी ती बँकेची प्रत ही जास्त समजली जाते, तेवढी ती बँक मोठी समजली जाते. म्हणजेच तुम्ही बँकेची आर्थिक वृद्धी करण्यात हातभार लावतायत, देशाच्या इकॉनॉमीच्या ग्रोथमध्ये खारीचा वाटा उचलताय आणि म्हणून बँक अकाउंट हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतं. ॲट the same time त्याच बँक अकाउंटमधून तुमची इकॉनॉमी फ्लरिश होणार आहे आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंट देखील करता येणार आहे. सो ह्या दोन्ही गोष्टींचा सुवर्णमध्य आणि संगम जर साधायचा असेल तर बँक अकाउंट हे प्रत्येक गृहिणीचं असणं ही काळाची गरज आहे आणि आपल्याला बँकिंग माहिती असणं ही देखील काळाची गरज आहे. कारण आपल्यावर कुठलीही संकटं येऊ शकतात. कोरोनासारखं संकट परत जर आलं आणि आपल्या घरातला जर कर्ता पुरुष आपण गमावला आणि आपल्याला फायनान्शियल गोष्टींची माहिती नाही, किंबहुना आपलं बँक अकाउंटच नाही आहे, इथून जर सुरुवात असेल तर आपण स्वतःलाच अडचणीत आणणार आहोत, आपल्या पायावर धोंडा हा पाडून घेणार आहोत. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला समजून घेऊन, शिक्षण घेऊन, त्या गोष्टी अंडरस्टँड करून पुढे सरकायचं, ज्याची आर्थिक सुरुवात ही बँक अकाउंटपासून होते आणि म्हणूनच बँक अकाउंट हे गरजेचं आहे.
अगदी योग्य शब्दात तुम्ही एक्सप्लेन केलेलं आहे हे. पुढे जाऊया. घरातल्या जबाबदाऱ्या या न संपणाऱ्या असतात, पण तसं असलं तरी होम मेकर्सनं वेळात वेळ काढून काही नवीन कौशल्य, फावल्या वेळात काही उद्योग करणं, अशा गोष्टी करायला हव्यात.
Niranjan, change is the only constant thing हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं सूत्र बनलंय. सो ते नवीन पिढी असेल, घरातली homemaker असेल, काम करणारा वर्ग असेल, कोणीही असेल. सो जर माझ्या आयुष्यात चेंज नाही आहे तर मला बोर होणार आहे. मला बोर होणार आहे म्हणजेच मी फ्रस्ट्रेट होणार आहे आणि मी फ्रस्ट्रेट झाल्यानंतर मे बी मी डिमॉरलाइज होणार आहे, मी अडचणीत येणार आहे, मला स्वतःलाच अडचणीत आणणार आहे. तर असं होऊ नये म्हणून माझ्या फावल्या वेळेचं योग्य नियोजन हे करणं मी गरजेचं आहे. आता हे नियोजन करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर माझ्या आनंदासाठी ज्या ज्या गोष्टी करायला मला आवडतात, म्हणजे आता माझ्याकडे समजा 1 तासांचा वेळ आहे आणि उरलेला वेळ माझा हा पूर्ण कुटुंबासाठी जर मला द्यायला लागत असेल, तर पहिली प्रायोरिटी मला असं वाटतं की हेल्थसाठी दिली जावी, की त्या हेल्थमध्ये मग मी योगा शिकते आहे किंवा मग मी डान्स क्लासला जाते आहे किंवा मग मी आणखीन वाचन स्वतःचं वाढवते आहे, अशा काहीतरी गोष्टी मी करू शकते. आता हेच वाचताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी करताना मला नवनवीन गोष्टी जर शिकायला मिळाल्या आणि ज्याचा माझ्या कुटुंबाला जर हातभार लागला, कारण जी आपण नवीन गोष्ट शिकणार आहोत किंवा ज्या गोष्टीबद्दल आपण वाचणार आहोत त्यातून आपण ज्ञान अवगत करणार आहोत, नवीन गोष्टी शिकणार आहोत आणि म्हणूनच त्याचा फायदा हा कुटुंबाला होऊ शकतो. म्हणून नवनवीन कौशल्य ही शिकलीच पाहिजेत. आता ही नवनवीन कौशल्य शिकताना हे कौशल्य आपल्याला कधी बिझनेसच्या स्वरूपात रूपांतरित करेल हे आपल्याला उमजणार देखील नाही, किंबहुना आपल्याला ते कळणार नाही. कारण आपण जर ते ऑनगोईंग बेसिसवर कन्सिस्टंटली करत गेलो तर त्यातले घडणारे बदल, त्यात होणारे चेंजेस हे देखील आपल्याला शिकायला आपल्याला आवडेल. कारण जसं आपण सुरुवातीलाच या प्रश्नात बघितलं की change is the only constant thing आणि म्हणून फावल्या वेळात उद्योग करणं देखील शक्य होईल आणि असे नवनवीन उद्योग केले जावेत ज्यामुळे कुटुंबाला आर्थिक आपण सक्षम करू शकतो, किंबहुना आपल्याला मिळालेल्या छोट्या छोट्या गोष्टीतून, छोट्या छोट्या आनंदातून आणि त्याच आनंदामुळे मिळालेल्या पैशातून आपण कुटुंबाला आर्थिक सक्षम करू शकतो, आपला आर्थिक आनंद आपण अबाधित ठेवू शकतो.
वा भूषण, क्रिसेंट homemaker's डे अगदी उत्साहात पार पडल्यानं हे ज्या ह्यांनी आपण सुरुवात केली, तर तेच आहे की त्याच्यामुळे अनेक होममेकर्स हे आपल्याकडे आर्थिक नियोजनाचा रोडमॅप जाणून घेण्यासाठी येत आहेत सध्या. सो क्रिसेंटतर्फे त्यांना नेमकं कसं मार्गदर्शन केलं जात आहे?
या प्रश्नाचं उत्तर खूप छान मला द्यायला आवडेल निरंजन. म्हणजे असं नाही की आपण आधीच्या प्रश्नांची उत्तर छान दिलेली नाही आहेत, पण होममेकर्स येत आहेत, त्या जाणून घेत आहेत. आता त्या जाणून घेताना मला आनंद ह्याचा होतोय की त्यांच्या कुटुंबात काम करणारा कर्ता पुरुष हा कदाचित फायनान्सकडे पूर्ण डिटेलमध्ये लक्ष देऊ शकत नाही आहेत आणि ते जाणून घेण्यासाठी ही homemaker येते की त्यांच्या कुटुंबात दर महिन्याला पैसे किती येत आहेत, त्याचा खर्च कसा होतोय, मी स्वतः homemaker म्हणून कसा खर्च करते, पैसे किती शिल्लक राहत आहेत आणि त्याचं ॲक्च्युली नियोजन आत्ता नवऱ्याने किंवा कर्त्या व्यक्तीने कसं केलेलं आहे. आणि मग ह्याच्यावर जर मला प्रकाश टाकायचा असेल, ह्याच्यावर जर मला विचार करायचा असेल, तर मी जर क्रिसेंटची मदत घेते तर मला काय गोष्टी ह्या नव्यानं कळतायत. ओके, सो हे सांगताना आम्हाला माझ्या पूर्ण टीमला खूप आनंद होतो, कारण आम्ही डिटेल व्यवस्थित सगळ्यांना एक्सप्लेन करतो की तुमचं ओव्हरऑल बजेटिंग कसं असलं पाहिजे, तुम्ही तुमच्या फायनान्सकडे कसं बघितलं गेलं पाहिजे, किंबहुना पूर्ण कुटुंबाच्या फायनान्सेसकडे कसं बघितलं गेलं पाहिजे आणि ह्याच्यात तुमचा आर्थिक आनंदही तुम्हाला मिळेल, ॲट the same time जीवनाचा आनंदही तुम्हाला घेता येईल. ह्या दोघांचाही बॅलन्स साधण्याचं काम तुम्हाला कशा पद्धतीने करता येईल, किंबहुना त्याचा रोडमॅप कसा असेल, हे सगळं समजून क्रिसेंट या होममेकर्सला सांगतं. म्हणजेच त्यांच्या आयुष्यात नव्यानं बदल घडतायत, त्यांना नवनवीन गोष्टी कळतायत, त्यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय आणि त्यांना आर्थिक सक्षम बनवण्याचं काम क्रिसेंट हे करतंय. आणि म्हणूनच एक homemaker येऊन गेली की नवीन ती 4 होममेकर्सला पाठवतीये.
वा. आणि मला हे दिसतंय की होममेकरसाठी भरीव स्वरूपाचं असं काम क्रिसेंटतर्फे सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण फिल्म केली, टर्निंग पॉइंट ही फिल्म, ज्याला 5 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज मिळालेले आहेत. काय सांगाल भूषण तुम्ही?
फिल्म आणि तुमची त्यातली मदत याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे की तुम्ही जे काही त्यात लिहिलं, आपण जे काही डिस्कशन केलं होतं आणि त्याचं आज चित्रित होताना, जे काही रूपांतरित होताना दिसतंय आणि जग त्याचं कौतुक करतंय, याच्यापेक्षा मोठा आनंद हा असूच शकत नाही. कारण आज 5-5.25 लाख व्ह्युअर्सपर्यंत जर आपण पोचलेलो आहोत तर म्हणजेच आपला विषय हा नक्कीच अपीलिंग आहे, होता आणि तो राहणार आहे. म्हणून मी परत एकदा सांगेल की प्रत्येक होममेकरने किंबहुना कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने आम्ही जी काही छोटीशी शॉर्ट फिल्म, ती अगदी 9 मिनिटाची आहे, सगळ्या कुटुंबाने एकत्र येऊन बघा, ज्याचं नाव टर्निंग पॉईंट असं आहे. आणि क्रिसेंट असे वेगवेगळे नवनवीन विषय तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे, जी खरी क्रिसेंटची खासियत आहे. येत्या 21 मार्चला आपण नवीन मोठा विषय घेऊन येत आहोत, ज्याचं नाव सिंगल पॅरेंट्स, आणि त्याच्यासाठी एक वेगळं नियोजन, त्याच्यासाठीचा डे आपण सेलिब्रेट करणार आहोत. सो असे वेगवेगळे विषय आम्ही कायम तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत आणि ज्याच्यात निरंजन सरांची साथ ही आम्हाला कायम असणार आहे.
वा.
Thank you so much sir. आणि मलाही खरंच खूप मनापासून आनंद होतोय, समाधान मिळतंय या कामाचं, हे मला इथं आवर्जून नमूद करायला आवडेल.
कारण आपण दोघंही काम करतोय, मी समाजाचा आणि समाज माझा याच्यासाठी.
वा, येस. एकच गोष्ट ॲड करायला आवडेल भूषण, की आपलं पुस्तकालाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि त्याचंही लवकरच ऑडिओ बुक करण्याचं आपलं नियोजन आहे.
आणि ते खास होममेकर्ससाठीच आहे, कारण प्रत्येक homemaker ला वेळ पुस्तक वाचनासाठी देता येईल ह्याची खात्री नाही आहे आणि म्हणूनच आपण ते ऑडिओ फॉर्ममध्ये सुद्धा घेऊन येत आहोत.
येस. श्रोते हो आणि होम मेकर्स हो, गुंतवणुकी संदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही क्रिसेंटला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतोय, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही याची लिंक नक्की शेअर करा. बाकी हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music, Google podcast यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.